काय तुमच्याकडे देखील दिवाळी फराळामधली शेव उरलेली आहे आणि ही शेव खाऊन कंटाळा देखील आला असेल? चला तर मग आपण या शेवपासून भाजी बनवूयात. ही भाजी अगदी ढाब्यावर मिळते त्या पद्धतीने मी बनवून दाखवत आहे. ही भाजी ना इतकी पॉप्युलर आहे की ढाबा, हॉटेल्स, रेस्टॉरंट्समध्ये या ऑथेंटिक पद्धतीने शेवभाजी बनवल्या जाते. ही भाजी ना खूपच टेस्टी बनते, सर्वांना खूप आवडते. चला तर मग शेवभाजी कशा पद्धतीने बनवायची बघूयात. शेवची भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यावे लागेल. यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल घालूयात. यामध्येच दोन चिरून घेतलेले कांदे भाजून घ्यायचं. कांद्याचा कलर हलकासा गोल्डन ब्राऊन आला पाहिजे. यातच आपण लसूण व आलं घालून भाजून घेऊत. आता आपण यात ॲड करणार आहोत अर्धा कप वाळलेला खोबरं. याला देखील थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. हा मसाला थंड झाल्यावर वाटून घ्यायचं. वाटताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे याची फाईन पेस्ट झाली पाहिजे. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये ॲड करायचं आहे एक तेजपान, दोन सुक्या लाल मिरची, दोन हिरवी विलायची, दोन लवंग, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता. हे सर्व भाजून फुलून आलं की यामध्ये ॲड करायचं आहे मिक्सरमधून काढलेला मसाला व त्यातच ॲड करूयात मसाले. मसाले मी इथे घेतलेले एक चमचा धणेपूड, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरा पावडर व दोन चमचे लाल तिखट. यात आपण ॲड करणार आहोत टोमॅटो प्युरे. या टोमॅटोला देखील आपण व्यवस्थित भाजून घ्यायचंय. टोमॅटो इथे कच्चा भाजला गेला तर याची टेस्ट बिघडते, यामुळे भाजी टेस्टी लागत नाही. यासाठी टोमॅटो छान भाजला गेल्यानंतरच यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. यात आता आपण टेस्टनुसार मीठ ॲड करूयात. या शेवभाजीची ग्रेव्ही जास्त पातळच असते, कारण शेव घातल्यानंतर याला घट्टपणा येतो. ही शेवभाजी तयार करून वाढण्याची आणखीन एक पद्धत आहे, ती म्हणजे प्लेटमध्ये वाढताना ही ग्रेव्ही उकळून घेऊन नंतर यामध्ये शेव ॲड करायची. आपली भाजी इथे रेडी आहे. या पद्धतीने भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.